आम्ही उमरा ग्रामपंचायतमधून आलो, तहसील समुद्रपूर. आम्ही याबाबत वारंवार तक्रार केली आहे तहसीलला, तहसील लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर, कारण मागील 3 वर्षापासून आम्ही हे म्हणजे असे मास आढळून येत आहे आमच्या गावात पिण्याच्या पाण्याच्या याच्यातून, टॅप वॉटरमधून. तर मागील 3 वर्षापासून आम्ही वारंवार तक्रार ग्रामपंचायत तहसीलला करत आहोत. त्यामुळे आम्ही यावेळेस कंटाळून त्या प्रकरणाला, कारण ते प्रकरण तहसील लेवलवरच दबत असल्यामुळे आम्ही यावेळेस हे प्रकरण इथे CEO कडे म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्धा जिल्हा परिषद इथे घेऊन आलेलो आहोत. सर्व गावकरी मिळून हे प्रकरण इथे आणलेलं आहे आम्ही. आणि आता बघू आम्हाला काय याचा प्रतिसाद मिळते तर तुमच्याकडून. यावेळेस तर उंदीर आला आहे, म्हणजे पाईपमधून जेव्हा कॅप ओपन केली तेव्हा अगोदर हे नळातून हे मांस आलं याच्या कशा, मागच्या वर्षी बंदराचं मांस आले होतं, त्याच्या अगोदर पण एक प्रकारचं मांस आलं होतं, पण ते प्रकरण तिथेच दाबल्या गेलं, त्याच्यामुळे त्याचा काही उलगडा झाला नाही त्या प्रकरणाचा. यावेळी आम्ही मग इथे आलो, म्हणजे काहीतरी आम्हाला अपेक्षा आहे यांच्याकडून, काहीतरी या प्रकरणात आम्हाला हे मिळेल म्हणून. आम्ही वारंवार तक्रार करून ग्रामसेवक चपरासी यांची आम्हाला काही त्याच्यातून मिळालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे ही तक्रार घेऊन आलेलो आहोत.
मग काय मागणी आहे तुमची आणि कशासाठी तुम्ही इथे थांबले?
आम्ही इथं दारूबंदीसाठी थांबलेलो इथं.
कुठल्या गावचे तुम्ही? काय तुमच्या काय समस्या काय?
खडका. काय बोल, दारूबंदीसाठी आम्ही साऱ्या महिला आलेलो आहे तिथं. आम्हाला दारूबंदी झाल्याशिवाय आम्हाला इथं आम्ही उठणार नाही. आम्ही जर उपासनाला जर बसलो तर आम्ही आणि 2-3 गाड्या येणार आहेत मागून. आम्हाला निस्ती दारू मागायची, आम्हाला काय धन नाही धरे नाही, कोणाची पगार नाही घ्यायची काय नाही. आमचंच आमचा चटणी तुकडा खाऊ द्या सुखानं. आम्हाला काही कशाहून न, फक्त दारू आमची इतकी झाली तर घरोघर जर म्हणलं तर आम्हाला हरकत नाही. फक्त दारूचं टोपण जर दिसलं तर याच्या न्याय आम्हाला काय द्यायचा तुमच्या हाताने द्या.
काय नाव तुमचं?
रुक्मिण पंढरीनाथ जाधव. केले तर किती कसं नाही तर त्याची गणत नाही. आज सध्या आपली सून घायल आहे घरामध्ये, इतकं मुलांनी मारलेलं आहे आपल्या. मला पण परदेशी मारलेले असे दारू मुकाट्या द्यायला आले तर त्यांनी जाऊ नाही म्हणून आम्हाला ऑर्डर केली, अशी सरेना ऑर्डर केली आमच्या लेकाईनं, आम्हाला जाऊ नका म्हणते तर, पण आम्ही बळरेठीनं मी आलेली, मला त्रास सहन व्हायना.
माझं नाव प्रियंका पांडुरंग गोरे, राहणार खडका, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आमचे जे खडकेचं गाव आहे का, जिथून बाँड्री जी सुरू होती का खडक्याची, तिथून नुसती दारूची बाँड्री सुरू होती. असं नाही की संपूर्ण असे पाटील लोकच आहेत की दारू विकायला. आमच्या गरिबाचा असा संसार असा उद्ध्वस्त झाला. आम्ही रस्त्यावर आलो, 2-3 लेकरं आहेत आमच्यावाले. आम्ही आज लाख लाख रुपये आज आम्ही कर्ज ते दारूवाल्याला द्यायचं, तर आम्ही खायचं काय घरामध्ये, ते प्रश्न पडला आज आम्हाला. सगळ्या महिला इथं आम्ही त्याच्यासाठी आलो, तर आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही उपोषणाला सुद्धा बसू शकतो. जर आत्महत्या करायचा टाईम आला तर आम्ही आत्महत्यासुद्धा करतो ना. आज आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आम्ही तीर्थपुरी ठाण्यामध्ये आम्ही गेलो होतो तर आम्हाला न्याय नाही भेटला. ती कारण की तुम्हाला सांगते खडक्यामध्ये सरपंच पाटील असे काही कोणी काही करू शकत नाही इथं, कारण की पाटलांनी सुद्धा पैसे खाल्लेले इथं, कोणी काहीच करत नाही. आमच्या इथं तर मेन गोष्ट मेलं तरी कोणी मारून जरी टाकलं एखाद्या महिलाला तरी केस कोणीच घेत नाही. म्हणते तर बरं झालं मेली म्हणते तर की तो माणूस दारूवर आज ढाब्यावर येईन तर आमच्यावालं कल्याण होईन, तितकेच पैसे आमच्या घरात. पण विचार करा ना कोणी की तीच महिला आज रस्त्यावर पडायला लागली, ते माणूस दारू पिऊन रस्त्यावर पडायला लागलाय, त्याचा कोणीच विचार करायला झालं की आज संसाराचं कितीच उद्ध्वस्त व्हायला लागलं. आज न्याय करायला झालं कोणी खडक्यामध्ये, म्हणजे न्याय असा कसलाच राहिला नाही. आज आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय इथं राहणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे.
तुमच्या गावात किती दारूची दुकान?
दारूचे दुकान म्हणजे तुम्हाला सांगते लघवीला जायचं म्हणले तर कमीत कमी 10-15 दुकान आहेत आमच्या गावामध्ये.
मान्यता आहे का त्याला?
मान्यता आहे नसून सुद्धा, मान्यता नसून मान्यता नाही ना, सॉरी सॉरी हा, मान्यता नाही सर, मान्यता नसून सुद्धा टपऱ्यावर कुठं बॉक्सचे बॉक्स विकत येतं.
मान्यता नाही, मान्यता नाही, मान्यता नाही, नाही. बॉक्सचे बॉक्स घेऊन जातात ना.
मग आम्हाला न्याय पाहिजे ना.
हा, पार्सल होते बॉक्स.
असं कोणी पण विकायला लागलंय म्हणल्यावर काही पण व्हायला लागलं ना खडक्या गावामध्ये.
हा हा, बॉक्सचे बॉक्स
आम्हाला फक्त न्याय पाहिजे सर, काही नाही पाहिजे. खडकं गाव म्हणायला एक घंटा लागत होतं.
शेतात घेऊन जाते तर घरी नाही जरी आले तर शेतात घेऊन जाते.
तुम्हाला सांगते आज, तुम्हाला सांगते खडकं गाव म्हणलं तर लांब कशाला मीच थुकते खडक्या गावामध्ये.
हो,
मला अभिमान होता की खडक्या गावामध्ये मला दिलंय. आज तुम्हाला सांगते ज्याची बहीण, तुम्हाला सांगते ज्याची बहीण तिथं दिली का ती मग ती नको खडक्या गावामध्ये मोह वाटोळ झालं, माझ्या बहिणीचं वाटोळ नाही झालं पाहिजे.
लग्न व्हायना आज.
आम्हाला फक्त सर तुम्हाला सांगते आम्हाला न्याय पाहिजे सर.
माझं नाव शकुंतला
गाव काय समस्या आहे तुमच्या?
खडका. दारूबंदी करायची.
का करायची दारूबंदी?
दारूबंदी का करायची म्हणजे आमचे मुलं सगळे घ्यायला लागले तर लहान लेकरं लग्न व्हायनात, काही व्हायनात, बॉक्सचे बॉक्स पार्सल करायला लागले तर वा शेतात घेऊन जातात. आम्ही 200 रुपये कमी तर इकडे 1000 रुपये उडीत पोरं. मग आमचं कसं व्हायचं?
तुम्ही तक्रारी केलेल्या आहेत का?
तक्रारी केलेल्या पण कोणी नाही हे करीत. म्हणजे काय व्हायचं, आम्ही पैसे भरितोत म्हणले व पोलिसात पैसे भरितो हे करतो म्हणले, आम्ही काही नाही हे करीत म्हणे. तुम्हाला काय करायचं तर करा म्हणे, तुम्ही तुमच्या माणसाला आवरा म्हणते तर आम्ही आमच्याच्याने काय आम्ही बंद करू शकत नाही म्हणते. हाव, तुमच्या माणसाला आवरा म्हणतात पोलीस लोक सगळे म्हणतात, तुम्ही तुमच्या माणसाला आवरा, काही होत नाही म्हणे. आम्ही आमचा धंदा सुरतो, आम्ही पैसे भरतो म्हणे पोलीस लोकाला त्यांना असं म्हणतात. आमची एवढी तक्रार आहे की आम्ही दारूबंदी झालीच पाहिजे.
कारण की आज कसं स्त्रियांना एवढा अधिकार देऊनसुद्धा काही स्त्रिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी त्यांच्या मनात म्हणजे गैरसमज आहे. तरी ह्या बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी सगळं काही केलं नाही, बौद्ध समाजासाठी, तर सगळ्या स्त्रिया स्त्री समाजासाठी बाबासाहेबांनी खूप काही केलं. परंतु आज आपण पाहतो की फक्त बौद्ध समाजातील स्त्री फक्त बाबासाहेबाला जास्त वंदिते. त्यामुळे मला तरी वाटते की प्रत्येकानं म्हणजे प्रत्येक स्त्रीने बाबासाहेबाचा वंदनावे.
दिव्यांग अपंग क्रांती आंदोलन व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उमरखेड तालुक्यातील तसेच शहरी भागात बऱ्याच प्रमाणात दिव्यांग बांधवांना आजपर्यंत घरकुल प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ आजपर्यंत प्रशासनाच्या वतीने मिळालेला नाही. अशा वंचित दिव्यांग बांधवांचा तात्काळ सर्वे करून त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ द्यावा या मागणीला घेऊन आम्ही आज पंचायत समिती उमरखेड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तात्काळ ग्रामीण भागातील दिव्यांग बांधवांचा सर्वे करून त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी घेऊन आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कुठलाही दिव्यांग बांधव सदर योजनेपासून वंचित राहू नये. पहिलेच त्याला नियतीने मारलेलं आहे, प्रशासनानेही त्याला मारू नये, त्याला त्याच्या हक्काचा निवारा मिळावा यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष या येत्या काळात तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
शासनाने वेळोवेळी सर्व परिपत्रक काढलेले आहे. ग्रामीण भाग असो किंवा नगर परिषद असो, महानगरपालिका असो, कुठल्याही भागामध्ये जर घरकुल द्यायचे असेल तर विधवा, अपंग, परित्यक्त्या यांना प्राधान्य द्यायला पाहिजे. पण हे जे काम करणारे कष्टकरी लोक आहेत हे आपल्या कामात व्यस्त असतात आणि प्रशासनामधले अधिकारी जे आहेत ते मर्जीप्रमाणे आपल्या आपल्या मर्जीतल्या लोकांना घरकुलाचा लाभ देतात, पण अशा गरजू लोकांना नेहमीच वंचित ठेवतात. शासनाच्या नियमाप्रमाणे दिव्यांग व्यक्ती असतील, जसे शासनाचे परिपत्रक आहे त्या पद्धतीने विधवा, अपंग, परित्यक्त्या यांना प्राधान्य देण्यात यावे व तात्काळ घरकुलाचा लाभ देण्यात यावा अशी विनंती सर्व हे आलेले नागरिक करीत आहेत. News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार. प्रतिनिधी संतोष आडे.
उमरा गट ग्रामपंचायत वायगाव बैलमारे येथे मी राहत आहो. गणपतराव दडांजे रायनर वायगाव बैलमारे या ठिकाणी मांस पिण्याच्या पाण्यामध्ये जागोजागी हे सिताडून आलेलं आहे. तर येथे इथल्यानं 3 वेळा झालेला आहे. तर 2 कॅन आम्ही सोडलेले आहे. ह्या कॅनने आम्हाला नाही हो हे झालं सैन ते आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
अमरावती विमानतळावरनं आज अमरावती ते मुंबई असा हवाई प्रवास आम्हाला करण्याचा योग आला. बऱ्याच वर्षापासून रखडलेलं अमरावती एअरपोर्टचं, बऱ्याच वर्षांपासून अमरावतीकरांचं जे एक स्वप्न होतं की एअरपोर्टचं काम होईल आणि आपण लवकरच उड्डाण घेऊ, तर ते आज 16 एप्रिल 2025 रोजी हे स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. आणि खरं तर हा जर्नी आमच्यासाठी खूप स्पेशल होता, कारण इतक्या वर्षांपासून जे एक सांगितलं जात होतं की एअरपोर्ट आता होईल मग होईल, तर इतक्या वर्षांनंतर ती संधी आज आली आणि त्या संधीचा एक भाग असण्याचा जो आम्हाला चान्स मिळाला त्याच्याबद्दल आम्ही खूप जास्त आनंदी आहोत. आणि विदर्भासाठी या एअरपोर्टनी एक प्रगतीची दारं, व्यवसायाची दारं आणि अपॉर्च्युनिटीजची दारं ही ओपन केलेली आहेत. तर सर्व अमरावतीकरांसाठी खरंच हा खूप आनंदाचा क्षण आहे आणि या प्रवासाने मी सुद्धा खूप आज आनंदित झालो. धन्यवाद.
तर आज सर्वप्रथम आम्ही अमरावती विमानतळावरनं दुपारी सुमारे 1:45 वाजता प्रस्थान झाले होते आणि त्यानंतर 1 तास 40 मिनिटाने आमचे मुंबई इथे आगमन झाले आहे. सुमारे साधारण 3:15 वाजता दुपारी आम्ही मुंबई गाठली आहे. तर हा प्रवास इतका सुंदर आणि शांतमय होता, एकदम कम्फर्टेबल हा प्रवास झाला. आता लक्षात येतं की का सर्व व्यावसायिक असतील, शैक्षणिक समितीतले लोक असतील आणि विविध आयामातले लोक असतील, ते सतत म्हणायचे की मुंबईसोबत अमरावती हे नेहमी जोडला गेलं पाहिजे. आज त्याचा अर्थ मला हा कळालेला आहे. सुमारे 1.5-1.75 तासात आम्ही आज मुंबईत दाखल झालेलो आहे. एक जी कामाची गती, त्यानंतर त्याच्या मागे येणारा तो एक, आपण त्याला असं म्हणू शकतो की एक आपण एक फास्ट मूव्ह कसं होतो आहे, आधुनिक जगाशी आपण कसं ताळमेळ मिळवू शकतो, त्याचं उत्तम उदाहरण आज अमरावतीने पूर्ण जगासमोर ठेवलं आहे. पुनश्च प्रत्येक अमरावतीच्या व्यक्तीचे, त्यानंतर पूर्ण अमरावतीच्या जनतेचे आणि एअरपोर्ट ऑथॉरिटीचे मी धन्यवाद मानतो. अमरावती एअरपोर्ट कर्मचाऱ्यांना मी सलाम करतो, त्यांनी या कामाला पूर्ण गतीने पूर्ण केलं आणि अमरावतीकरांचं स्वप्न साकार केलं. धन्यवाद.